त्याच्यामुळं पुढारी ठिकाणावर नाही आणि जनता ठिकाणावर नसल्यामुळं पुढारी ठिकाणावर नाही. हा, तेव्हा सगळ्या गावात तुला केलं, मतदान केलं, निवडून आणलं, गादीवर बसवलं, गावची सत्ता तुझ्या हातात दिली.
हा, मला किंमत.
आता गावचा विकास करणं तुझं प्रथम काम आहे का नको?
बरोबर बरोबर. पण मला सांगा, मी गावात निवडून आल्यानंतर मी गावात कुणाचे उपकार ठेवले?
आल्यानंतर नाही नाही, तसा तुलाही म्हणजे परत फेड करणारा पोरगा, उपकाराची परत फेड केली बाबा गावाची.
असं
गाव अगदी प्रगतिशील करून टाकलं तू.
हा होता आपल्या गावात डांबरी रोड होता, डांबरी रोड.
हा, अरे रोड रस्ता नाही खराब होता गावचा.
हा
गाडी जर आदळली तर मागचा माणूस उडून ड्रायव्हर शेजारी बसायला यायचा.
एवढा खराब रोड तो. मग मी निवडून आल्यानंतर तो डांबरी रोड गावात झाला कुणामुळे?
त्याला तुझ्यामुळे, तुझ्या वा वा वा.
होती आपल्या गावात सरकारी शाळा
नाही नाही, शाळा नव्हती जिल्हा परिषद गावात.
असं.
पोरं लई टुकार झाले होते.
हा
पोरं तिकडे नदीवर जायचे, तिकडेच बिड्या पेत फिरायचे.
असं. मग ती सरकारी शाळा गावात झाली कुणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
होता आपल्या गावात सरकारी दवाखाना.
नाही नाही, ग्रामीण रुग्णालय नव्हतं बाबा. लहान लहान पोरं आजारी पडले, म्हातारे माणसं आजारी पडले, तालुक्याच्या गावाला जावं लागायचं. नको तेवढा पैसा डॉक्टर तिकडे लुबाडायचे.
बरोबर.
बरोबर.
मग मी गावात निवडून आल्यानंतर तो दवाखाना गावात झाला कुणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
होती आपल्या गावात नळ योजना, पाणी नव्हतं असं.
नाही, पाणी नव्हतं गावात, त्याच्यामुळे विकास थांबला होता गावचा. पीक बरोबर येत नव्हतं, पाणी आणलं गावात.
मग ती नळ योजना गावात आली कुणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तो गावगाड्याचा प्रश्न थोडासा बाजूला ठेवा.
ठेवा ठेवा.
हा, तुमचे लग्न तरी होत होते का?
त्या आईला गावात एक नंबर टुकार पोरं, आम्ही चांगल्या पोरांना पोरी भेटाना ना आम्हाला कुठून पोरी द्यायचे लोक.
तरी पण गेलो त्या लोकांच्या दाढ्या धरल्या, पाया पडलो.
हा,
अरे तुमचे लग्न झाले कुणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तुम्हाला दोन दोन तीन तीन पोरं झाले कुणामुळे?
अरे अरे तू काय म्हणतो पहिले ऐकून घे ना, पर आपल्याला पोरं काढायला लागला तो. अरे ए खरबड्या तोंडाच्या इकडे. अरे ए पांके, त्या आईला तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे आम्हाला पोरं तर आम्ही काय टोल नाक्यावर फिरत होतो का?
तसं नाही हो दादा, लग्नाला तुमच्या 2-3 वर्ष झाले होऊन.
अरे असतो एखाद्याचा लेट पाळणा.
हा, लेट पाळणं असतो बरोबर आहे, मुलबाळ नव्हतो तुम्हाला, लेट पाळणं तर असतोच. पण मग मला काळजी वाटली ना, मित्र या नात्याने मी तुमच्या बायकोला घेऊन गेलो नव्हतो का तिघांच्या नवस करायला? माहूरगड, पंढरपूर, सप्तशृंगी देवी, आळंदी, गाणगापूर, शेगाव, पैठण, नवस करायला कोण गेलो होतो?
हा, तूच गेला होता.
मीच गेलो होतो का?
हो हा, तूच केला, तूच केला.
नवस तुम्ही केला होता असं. मग पोरं कोणामुळे झाली?
ज्याच्या त्याच्यामुळे झालं. तिकडे नंबर नको लावू. पोरं तू फक्त गाडी चालवायला होता, आमच्या बायका मागं बसलेल्या नवस झाले पूर्ण.
राजू भाऊ याचं बी लग्न करायला पाहिजे. आपला मित्र आहे, आपला मित्र आहे, मग
हा, हे महत्वाचं आहे. पोरग वयात आलं, तुकारपणा करते, याचंही लग्न केलं पाहिजे बाबा.
केलंच पाहिजे.
हा, त्याला एखादी सुंदर सुशील मुलगी पाहून हे चालू वर्षी त्याचंही उरकून टाकू, म्हणजे पोरग संसाराला लागेल.
मग
हा, त्याचंही लग्न करून टाकू.
त्याला नाही पोरग झालं मग
अरे काय अभद्र बोलतो, अभद्र बोलू नाही मित्राबद्दल असं.
काय दलिंदर तू असं
त्याच्यावर उपाय आहे ना. आणि नाही पोरं झाले तर त्याच्याही बायकोला आपण नवस करायला घेऊन जाऊ.
कुठं भाऊ?
हाँगकाँग.
हाँगकाँग तिथं कोणता देवी?
हाँगकाँग तिथं देव नाही, बाबा आहे, सोट्या बाबा.
हा हा कोणते?
यायला हे बाबा उभं तर काय करून राहिलंय बाबा. शिक्षण घ्या माणसाचं, म्हणजे माणसाचं जीवन अगदी सार्थक होत असतं. जाऊ दे. 1 2 3 4 5 मित्र जमलो, गावची आली यात्रा.
हा
त्याची म्हणे बाबा आभाराचा भार कशाला, गळ्यात फुलाचा हार कशाला, हृदयात माणुसकीच्या घराला दार कशाला.
हा
माणूस किती पैशावाला आहे ते महत्वाचं नाही, माणूस विचाराने कसा आहे ते महत्वाचं आहे.
बरोबर.
बरोबर की नाही?
मग
पैसा तर भरपूर लोकांकडे बाबा. एवढी रावणाची सोन्याची लंका होती, आपल्या दोन चार अंगठे घेऊन कुठे फिरतो इकडे गर्दी.
हे बरोबर.
बरोबर की नाही? मग आपण 4-5 मित्र जमलो, आपण गावचे कार्यकर्ते, गावचं यात्रेचं धोरण बांधलं पाहिजे.
हा बरोबर.
बरोबर की नाही?
सगळ्या गावात आपल्या हातात आहे कारभार.
काय
कारभार आपल्या हातात आहे ना आता.
का सगळ्या गावाचं घेतो हातात आणि फिरतो असतंच मालिश करत.
सगळ्या गावाचा आपल्या हातात आहे कारभार. दादा असं काय करतात?
कारभार म्हणणं गाडवा मग. मग आपण गावातली मेन कार्यकर्ते ना, गावची आली यात्रा, ग्रामदैवताची यात्रा चांगली भरवली की गावावर येणारं संकट टळत असतं, गावचा कारभार कसा सुरळीत चालत असतो.
हा हा सर
यात्रा निमित्तानं पै पाहुणे मित्रमंडळी अगदी एकत्र येतात बाबा, विचाराची देवाण घेवाण होते आणि गावात आनंदीमय वातावरण तयार होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर की नाही? मग तमाशा नुसता तमाशाच आणायचा का आपण?
मग मग
आपण गावातले कार्यकर्ते का नाही? मग यात्रेचं तमाशावाल्यांचं धोरण बांधलं पाहिजे का नको आपण?
बरोबर बरोबर
हा, पहिले तमाशावाल्यांना एक चांगलं स्टेज उपलब्ध करून दिली पाहिजे, जागा उपलब्ध करून दिली पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर की नाही? आपण राहतो उन्हातानाच्या घरात आणि त्यांनी कुठेही बसायचं उन्हातानाचं, असं नाही जमत ना. नाही तर आपली एक गाडी कुठं दिल्लीला तर एक गाडी कोल्हापूरला, आणा डोक्यावरून साहित्य तिकडं.
येई बरोबर, येई बरोबर.
त्यांची सोय व्यवस्थित करायची, त्यांचा आराम झाला म्हणजे तमाशा ते व्यवस्थित करतात.
यावर्षी आपण जागा बदलून टाकू, वावरात कार्यक्रम लावू.
बरोबर की नाही? हा, आणि त्यातल्या त्यात आपण म्हणजे पुढारी म्हटल्यावर गावात आपल्याला वर्गणी का देत नाही लोक, याचा विचार आपण करायचा ना.
मला तेच
गावात वर्गणी जमवायची तिच्या आईला, बरोबर की नाही?
म्हणायचं, गावात लोक आपल्याला वर्गणी का देत नाही?
हा, वर्गणी जमवायची, गावात व्यवस्थित यात्रा भरवायची, मंदिराला लाइटिंग करू, कुस्त्याचा कार्यक्रम ठेवू, बैलगाड्याच्या शर्यती ठेवू, बायांच्या कुस्त्या ठेवू,
बाबा बाबा बाबा
बाहेरच्या कुस्त्या ठेवू, बाहेरचे पैलवान बोलू, बाहेरचे उलटी पालटी मुलटी पालटी मध्ये, बरोबर नाही?
हा हा बाहेर बाहेरच्या गोष्टी तू लोक वर्गणी का देत नाही?
मग वर्गणी का देत नाही आपल्याला? मग याच्यावर काहीतरी तू पर्याय काढ. वर्गणी घराघरात वर्गणी गोळा झाली पाहिजे.
अरे काय आपण गावचा विकास केला?
अरे उलट आपल्यामुळे गाव बक्कात झालंय. आता ST stand जाऊ दे, एखादं बस स्टँड पाहिजे.
हा आहे का आपल्या गावात एखादं एसटी स्टँड? एकच झालं ना ते,
एकच झालं का ST stand bus stand? हा नाही, मला वाटलं दोन झाले का?
एकच झालं ना. अरे एकच झालं.
नाही, दोन बी होत असतील ना,
अरे ST stand आणि बस स्टँड एकच झालं ना राजू दादा.
दोनही होत असतील ना.
मला सांग, तुझा बाप हा आणि तुझ्या आईचा नवरा दोन झाले का?
एक नाही, एकच झालं.
एकच झालं ना.
हा, एकच झालं.
एकच झालं. हा हा चला.
मग जायचं ना तमाशा पाहायला. मग गावातले आपण मेन कार्यकर्ते तमाशावाले आले, मी जातो पुढं, तिकडे मालकाला भेटतो, त्यांना व्यवस्थित विचारतो तुमची सोय वगैरे कसं काय.
हा हा तुम्ही जा पुढं. हा चालेल.
आणि मालकाला आणि त्या कलाकार ज्या महिला मंडळी आहेत ना, बिचाऱ्या पोटासाठी नाचायला येतात, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर बरोबर
त्यांना जाऊन भेटलं पाहिजे आणि आपण कलेचा आदर केला पाहिजे. लोक कलावंत म्हणजे लोकांमध्ये येऊन सादर होणारी कला, बरोबर की नाही?
बरोबर. हा
पिक्चरमध्ये काय बाबा रिटेक रिटेक घेऊन कधीतरी शूटिंग काढतात, 2-4 वर्षे शूटिंग करून मग काहीतरी आपल्याला गडबड सडबड पडद्यावर दाखवतात आणि आपण त्यालाच भाळतो, बरोबर की नाही?
पण तमाशावाले लाईव्ह शो राहतो. बरोबर
पण धकाधकीचं जीवन जगून आपल्यामध्ये आपले रात्रभर सेवा करणं हे फक्त लोक कलावंतच करू शकतात.
बरोबर.
मग मी तिथं मालकाला भेटतो, त्या बायांना भेटतो, त्यांना सांगतो माझे वजनदार गावातले 3 मित्र येत आहेत म्हणा. हा, तुमच्याबद्दल सांगतो व्यवस्थित.
सांग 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 सांग.
हा, त्यांना सांगतो माझे मित्र येत आहेत, तुमचे काही धुवायचे कपडे असतील तर काढून ठेवा.
हा. मला तर काही जमणार नाही, तुम्ही दोघं दोरे. हा
नाही बुवा, आपला हात फ्रॅक्चर आहे माझे.
नाही, मी बालब्रह्मचारी आहे, मी साड्या सोड्याला हात लावणार नाही, तुम्हीच धुवा.
नको नको, डोकरे मामा आहे ना.
हा बरं चला, नाही तमाशा पाहायला जायचं.
तमाशा पाहायला जायचं, शिस्तीत जायचं, वजनात जायचं.
चला चला लवकर चला. शिक्षित म्हणजे वजन तर वजन, आईला आई, बाईला बाई.
आईला आई, बाईला बाई आणि.